खापरटोन शिवारात शेतीच्या वादातून मारहाण करत 1,05,000 रुपयाचे दागिने लंपास केल्याची घटना दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी 5 वाजता घडली आहे. म्हणून दिनांक 30 एप्रिल 2024 रोजी 3 वाजून 51 मिनिटांनी बर्दापूर पोलीस ठाण्यामध्ये 8 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक 1 मे रोजी बुधवारी दुपारी 3 वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. बर्दापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या खापरटोन शिवारामध्ये आरोपितांनी गैरकायद्याची मंडळी जमवून फिर्यादी व साक्षीदार याच्याजवळ जाऊन तुम्ही शेतीची वाटणी पत्राबाबत तहसीलमध्ये दिलेला दावा का मिटून घेत नाही असे म्हणून फिर्यादी व साक्षीदार यांना काठ्यांनी व लोखंडी गजाने डोक्यात व शरीरावर मारून फिर्यादीच्या पत्नीचे डोके फोडून दुखापत करून जखमी केले व साक्षीदार यांना मुक्कामार देऊन फिर्यादीच्या सुनेचे व पत्नीच्या गळ्यातील सोन्याचे मणी मंगळसूत्र 2 तोळ्याचे व 3 अंगठ्या 1.5 तोळ्याचे असे एकूण 3.5 तोळ्याचे किंमत 1,05,000 रुपये अंदाजानुसार हिसकावून घेऊन फिर्यादी व साक्षीदार यांना जीवे मारण्याची धमकी दिली व जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी शिवाजी नारायण केंद्रे, राहणार खापरटोन, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून नारायण बालाजी शिंदे, हनुमंत बालाजी केंद्रे, सिद्धेश्वर बालाजी केंद्रे, बालाजी नारायण केंद्रे, काशीनाथ नारायण केंद्रे, कोंडाबाई बालाजी केंद्रे, प्रियंका नारायण केंद्रे, पूजा हनुमंत केंद्रे, सर्व राहणार खापरटोन, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड या 8 जणांच्या विरोधामध्ये बर्दापूर पोलीस ठाण्यामध्ये कलम 143, 147, 148, 149, 327, 324, 323, 504, 506 भादवी सहकलम 135 मपोकानुसार बर्दापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार फड हे करत आहेत.